आषाढी एकादशी दिवशी पुण्यभूमी पंढरी नगरीमध्ये येणाऱ्या सर्व वारकरी माऊलींचे तसेच शासकीय महापूजेस येणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे पंढरपूर नगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक आमदार श्री समाधान महादेव आवताडे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. सुरुवातीला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा केलेली आहे. त्यांच्याबरोबर महापूजा करण्याचा मान वारकरी दाम्पत्य बाळू शंकर आहिरे वय 55 आणि सौ आशाबाई बाळू आहिरे वय 50 हे राहणार अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक या वारकरी दाम्पत्याला मिळालेला आहे. दरम्यान महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला मंदिरामध्ये. तेव्हा त्यांनी पंढरपूरमध्ये तिरुपतीच्या धर्तीवर टोकन पद्धतीचे दर्शन सुरू करण्याची घोषणा केलेली आहे आणि याकरता म्हणून 103 कोटीच्या आराखड्याला मान्यता दिलेली आहे. पंढरपूरमध्ये येणारे भाविक दर्शन रांगेमध्ये उभे राहतात आणि त्यांना जवळपास 12 ते 20 तासापर्यंतचा कालावधी लागतो यात्रा कालावधीमध्ये दर्शन मिळण्याकरता. आणि हा त्रास कमी करण्याकरता म्हणून तिरुपतीच्या धर्तीवर टोकन पद्धती दर्शन इथं सुरू करण्याचा त्यांनी मनोदय व्यक्त केलेला आहे आणि याकरता म्हणून मंदिरे समितीच्या 103 कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता दिलेली आहे. पहा मुख्यमंत्री यावेळी काय म्हणाले ते.
शासन तो सर्वसामान्यांचा आहे आणि म्हणून आज या ठिकाणी जे काही तुम्ही मागणी केलेली आहे, आपल्या जसं तिरुपती बालाजीला टोकन पद्धत आहे आणि दर्शन रांगेमध्ये किती तास उभे राहतात लोक? 18-18, 20-20 तास उभे राहतात. ते मी स्वतः बघितलं जाऊन. त्यामुळे आता तिरुपती बालाजीच्या धर्तीवर आपल्याला दर्शन मंडप आणि टोकन पद्धत आपण करूया. त्याला लागणारे 103 कोटी रुपये शासन या ठिकाणी तात्काळ देईल. गिरीश महाजन इकडे आमची चर्चा झाली, ग्रामविकासमधून आपण ते करतो. दुसरं जे आपल्याला MTDCचं जे आहे एक ते एक्सटेन्शन करायचं आहे, तेही आपण एक्सटेन्शन पुढं करू, तेही आपण आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. बाकी जे काही छोटी मोठी जी कामं आहेत, रस्ते असतील, पाणी आहे, दिवाबत्ती आहे, ड्रेनेज आहे, हे सगळ्या गोष्टी होत राहतील. आणि लाखो वारकरी, खरं म्हणजे पांडुरंग हा आपल्या सर्वसामान्यांचा परमेश्वर आहे आणि म्हणून सरकार देखील सर्वसामान्यांचं आहे.
आषाढीच्या महासोहळ्याकरता पंढरपूरमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे नगर परिषदेच्या वतीने हार्दिक स्वागत. यात्रेकरूंना नम्र आवाहन आहे की या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता दिलेल्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. उघड्यावर शौचास बसू नका, शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करा.
पत्रावळी व द्रोणचा वापर करताना प्लास्टिक व थर्माकॉलचा वापर करू नका. कचरा व्यवस्थापन करण्याकरता सहकार्य करा. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नका. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरमधील पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे, उघड्यावरील पदार्थ खाऊ नका. धोकादायक इमारतीमध्ये राहू नका. पार्किंगच्या व्यवस्थांच्या ठिकाणीच वाहनं लावा. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नका. या सूचनांचे पालन करावे असे नम्र आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे.